विद्यार्थी मित्रांनो, आता जिल्हा परिषद भरती आरोग्य सेवक सेविका, त्यासाठी मराठी व्याकरण तर येतच आणि त्यामध्ये काळ एक दोन तरी सेंटेन्स परीक्षेत पेपरमध्ये असतातच. तर आता आपण बघूया की काळाचे प्रकार. काळाचे मुख्य तीन प्रकार आहेत, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. आणि प्रत्येकाचे अजून चार उपप्रकार आहेत, साधा किंवा सामान्य, अपूर्ण किंवा चालू, पूर्ण तिसरा आणि चालू पूर्ण. मग साधा किंवा सामान्य वर्तमान काळ, अपूर्ण किंवा चालू वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ, चालू पूर्ण वर्तमान काळ असेच प्रकारचे भूतकाळ, भविष्यकाळ असे यांचेही चार उपप्रकार आहेत. त्यानंतर रीतिकाळ, रीती वर्तमान काळ याचे तीन प्रकार आहे रीतिकाळाचे, रीती भूतकाळ आणि रीती भविष्यकाळ. आता आपण काळ म्हणजे काय पाहूया की वाक्यात दिलेल्या क्रियापदावरून क्रियेचा बोध होतो, तसेच ती क्रिया कोणत्या वेळी घडत आहे किंवा याचा जो बोध होतो त्याला काळ असे म्हणतात. क्रियापदाचे मुख्यतः तीन काळ मानले जातात, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. आता वर्तमान काळ म्हणजे चालू क्रिया आपण करत असतो वर्तमान काळात, क्रियापदाच्या स्वरूपावरून क्रिया आता घडल्याचे समजत आहे त्याला वर्तमान काळ म्हणतो. जे आपण जे जे आता वर्तमान काळात करतोय, मी अभ्यास करतो, मी स्वयंपाक करते. भूतकाळात क्रियापदाच्या स्वरूपावरून क्रिया पूर्वी घडल्याचे समजत असेल तर भूतकाळ म्हणतात. मी अभ्यास केला, मी स्वयंपाक केला. नंतर भविष्यकाळ आपल्याला माहीतच आहे हे तीन काळ. क्रियापदाच्या स्वरूपावरून क्रिया पुढे घडेल किंवा असे जेव्हा घडेल त्याला भविष्यकाळ असे म्हणतात. मी अभ्यास करील. आता ह्या तीनही काळाचे वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ या तीनही काळाचे चार उपप्रकार पडतात. आता सामान्य म्हणजेच त्याला आपण साधा म्हणू शकतो. समजा आता साधा वर्तमान काळ, अपूर्णला आपण चालू पण म्हणू शकतो. अपूर्ण आणि चालू एकच आहे. अपूर्ण वर्तमान काळ किंवा चालू वर्तमान काळ, नंतर पूर्ण वर्तमान काळ आणि चालू पूर्ण वर्तमान काळ. आता साधा वर्तमान काळ आपण साधं साधं वाक्य बोलतो. अपूर्ण वर्तमान काळ म्हणजे वर्तमान काळात आपली क्रिया अपूर्ण असते, म्हणजे चालूच असते, काही झाले असते, काही क्रिया होण्याची बाकी असते. पूर्ण म्हणजे वर्तमान काळात समजा आपला पूर्ण वर्तमान काळात क्रिया पूर्ण झालेली असते आणि चालू पूर्णमध्ये काही चालू असते आणि काही क्रिया पूर्ण झालेली असते. आणि आता रीतिकाळ म्हणजे काय, तसंच भूतकाळात पण सामान्य म्हणजेच साधा भूतकाळ, साधं साधं वाक्य बोलतो, मी जेवण केले.
मी आंबा खाल्ला, I ate mango आपण इंग्रजीत त्याला म्हणतो. आणि अपूर्णमध्ये I am eating mango, म्हणजे मी आता खात आहे, म्हणजे अजून खाण्याचा बाकी आहे, म्हणजे चालू आहे. अपूर्ण आणि चालू एकच, आणि सामान्य आणि साधा एकच प्रकार आहे. आणि पूर्ण भूतकाळ, मी आंबा खाल्ला, I ate mango. चालू पूर्ण म्हणजे मी चालू म्हणजे क्रिया चालूही असते आणि थोडी पूर्णही झालेली असते. आणि रीतिकाळ, आता संयुक्त क्रियापदाला रूपावरून वाचण्याचे तीन रीत किंवा रीत म्हणजेच पद्धत आपल्याला कळते, त्याला रीतिकाळ म्हणतात. आता उदाहरणार्थ, राहुल पुस्तक वाचत असतो, राहुल पुस्तक वाचत असे, राहुल पुस्तक वाचत जाईल, मुले सतत अभ्यास करत असतात. आता काळाचेही प्रकार आहे. रीतिकाळाचे मुख्य तीन प्रकार आहेत, रीती वर्तमानकाळ, रीती भूतकाळ आणि रीती भविष्यकाळ. आता समजा रीती काळामध्ये वर्तमान काळात एखादी क्रिया सतत रोज होणारी क्रिया आहे, क्रियापदाने दर्शवलेली असेल तर ती रीती वर्तमान काळ तर ती त्याला रीती वर्तमान काळ म्हणतात. रीती भूतकाळ म्हणजे एखादी क्रिया भूतकाळात सतत करण्याची कर्त्याची म्हणजे क्रिया करणाऱ्याची रीत असेल तर त्याला रीती भूतकाळ म्हणतात. रीती भविष्यकाळ म्हणजे एखादी क्रिया भविष्यकाळात सतत करण्याची कर्ता, कर्ता म्हणजे जो क्रिया करतो तो कर्ता, कर्त्याची रीत समजते त्याला रीती भविष्यकाळ म्हणतात. आता खालील उदाहरणं पाहू आपण रीतिकाळाची. नजमा उत्तम कविता लिहित असे, लिहित असे म्हणजे तिला लिहिण्याची सवय होती. आपल्याला रोज होणारी क्रिया क्रियापदाने दर्शवली, लिहिण्याची क्रिया आहे, हां, तिला रोज होती सवय लिहिण्याची, म्हणून रीती भूतकाळ. ती लोकांना मदत करीत राहील, म्हणजे तिला मदत करायची सवय आहेच आणि पुढेही करत राहीलच, म्हणजे ती भविष्यकाळातही ती कर्त्याची ती पद्धत आहे म्हणजे रीत आहे, ती कायम राहणारच आहे पुढे, म्हणून रीती भविष्यकाळ मदत करत राहील. अभिजित सतार उत्तम वाजवत असतो, तो वाजवतच असतो, आधीही वाजवायचा आताही वाजवतो, म्हणजे त्याला ते रोज होणारी क्रिया आहे, सतत रोज होणारी क्रिया आपल्याला जर क्रियापदाने दर्शवलेली असेल त्याला आपण रीतिकाळ म्हणतो. मग ती क्रिया वर्तमान काळात असेल तर रीती वर्तमान काळ, ती क्रिया भूतकाळात असेल तर रीती भूतकाळ, ती क्रिया भविष्यकाळात असेल तर रीती भविष्यकाळ. आता शिक्षक जे सांगतात ते विद्यार्थी लक्षपूर्वक ऐकत असतात. हा कोणता काळ आहे? ऐकत असतात म्हणजे ऐकण्याची क्रिया अजून चालू आहे, म्हणून रीती वर्तमान काळ. एका गावात एक उत्तम चित्रकार राहत होता, म्हणजे अजूनही तो राहतोच आहे, रीती भूतकाळ. राहुल प्रार्थनाला नेहमीच उशिरा येत असतो, रीती वर्तमान काळ. माधवराव नेहमीच सुगम संगीत ऐकत असतात, रीती भूतकाळ, म्हणजे सवय त्यांना नेहमी ऐकायची. दादासाहेब दररोज फिरायला जात असतात, त्यांना फिरण्याची रोज सवय, रीती वर्तमान काळ. तो सतत आजारी पडत असतो, म्हणजे सतत आजारी राहतो, म्हणजे सवय आजारी पडायची, म्हणजे रीती वर्तमान काळ. आता खालील वाक्यातील काळ ओळखून आपल्या दिलेल्या कंसातील सूचनेनुसार आपल्याला वाक्य बदल करायचे. मी तबला वाजवतो, वाजवण्याची सवय, सवय हे दाखवायचे आता आपल्याला. तर मी तबला वाजवत असे, ह्या वाक्याचा रीती भूतकाळ करायचा आहे. मुले खो खो खेळत होती, आता पूर्ण भूतकाळ करायचा आहे. मुले खो खो खेळली होती, पूर्ण भूतकाळात खेळल्या गेली आहे, म्हणून हा पूर्ण भूतकाळात आपण वाक्य बनवलं. रस्त्याच्या डाव्या बाजूने चालावे, साधा वर्तमान काळाचे, रस्त्याच्या डाव्या बाजूने चालायचे आहे, साधं साधं वाक्य, साधा वर्तमान काळ. त्याला सामान्यही म्हटलं आहे. पहिल्या जे आपण पाहिलं बा चार प्रकारामध्ये साधा म्हणजे सामान्य आणि चालू आणि अपूर्ण एकच आहे. तो विद्यार्थी अडखळत वाचत असतो, साधा भूतकाळ, तो विद्यार्थी अडखळत वाचत होता. त्यानंतर वर्गातील विद्यार्थी लक्षपूर्वक ऐकत होते, साधा भविष्यकाळ, वर्गातील विद्यार्थी लक्षपूर्वक ऐकत राहतील, भविष्यकाळ, भविष्यकाळात क्रिया आहे म्हणून ते ऐकत राहतील. आता यावरून अतिरिक्त प्रश्न दिलेले आहे, वाक्यातील क्रियापदावरून क्रियेचा बोध होतो, तसेच ती क्रिया कोणत्या वेळी घडत आहे याचा बोध होतो, त्याला काय म्हणतात तर काळ. काय म्हणतात त्याला? काळ. प्रत्येक काळात क्रियापदाचे उपप्रकार किती तर 4. काळ ओळखा. राजुरी क्रिकेट खेळतो, वर्तमान काळ. काळ ओळखा. मी व्यायाम केला, साधा भूतकाळ. आता पुढील 4 वाक्यांपैकी रीती वर्तमान काळाचे वाक्य ओळखा. मी प्रयोग करतो, मी प्रयोग करीत असतो, मी प्रयोग केला आहे, मी प्रयोग करीत आहे. आता पहा, मी प्रयोग करतो हा कोणता आहे? प्रयोग करण्याची क्रिया चालू आहे, साधा. मी प्रयोग करतो पहिलं वाक्य येते साधा वर्तमान काळ. मी प्रयोग करीत असतो म्हणजे ही मला सवय आहे करण्याची, म्हणून हे जे वाक्य हे रीती वर्तमान काळाचे. मी प्रयोग केला आहे हे पूर्ण भूतकाळाचे आहे. मी प्रयोग करीत आहे हे चालू वर्तमान काळाचे आहे, म्हणजे अपूर्ण वर्तमान काळ. आपण त्याला चालू किंवा अपूर्ण म्हणू शकतो, चालू वर्तमान काळ किंवा अपूर्ण वर्तमान. आता MCQमध्ये तुम्हाला कशा चालू शब्द येऊ शकतो, अपूर्ण येऊ शकतो, पण चालू आणि अपूर्णाचा एकच अर्थ होतो. तर अशा प्रकारचे हे वाक्य आहे. आता त्यानंतर खाली वाक्य दिले की योग्य जोडा, रीती भूतकाळ, साधा भूतकाळ, अपूर्ण भूतकाळ आणि पूर्ण भूतकाळ. आता मी अभ्यास केला होता, पहिलं वाक्य केला होता, मग हे वाक्य कशाचे झालं? केला होता अभ्यास, तर हे वाक्य झालं पूर्ण भूतकाळ. मी अभ्यास करीत असे, करीत असे, मी अभ्यास करीत असे, मी अभ्यास करीत होतो. करीत असे म्हणजे करण्याची सवय होती, म्हणून हा काय झाला दुसरा रीती भूतकाळ. आणि मी अभ्यास करीत होतो तर पूर्ण भूतकाळ. मी अभ्यास केला तर सॉरी, मी अभ्यास करीत होतो हे वाक्य अपूर्ण भूतकाळ. करीत होतो म्हणजे करण्याची क्रिया झालेली नाही, अपूर्ण आहे, म्हणून तिसरं जे वाक्य आहे अपूर्ण भूतकाळाचं आणि चौथं जे मी अभ्यास केला हे पूर्ण भूतकाळाचं वाक्य आहे. अशा पद्धतीने आपण काळ, काळाचे प्रकार समजून घेतले आणि याचा चांगला व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित ऐका. ऐकल्यानंतर तुम्हाला बरोबर लक्षात येईल आणि आपल्या परीक्षेसाठी मदत होईल. Best of luck. Video आवडला तर सबस्क्राईब, शेअर अँड लाईक करायला मात्र विसरू नका प्लीज.